बारा बलुतेदार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत गाडगेबाबा बारा बलुतेदार आर्थिक मागास विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा पवार यांनी अर्थसंकल्पात केली आहे. मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना करण्यात येणार आहे. संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळामार्फत देवनार इथं लेदर पार्क, कोल्हापूर इथं चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्र, प्रत्येक महसुली विभागात उत्कृष्टता केंद्रांची स्थापना, गोवंडी येथे बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्राची उभारणी करण्यात येईल. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची रिक्त पदं भरण्याची कार्यवाही सुरू असल्याचं पवार यांनी सांगितलं. शहरातल्या कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी नागरी बालविकास केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. नागपूर एम्सच्या धर्तीवर औंध पुण्यात एम्स संस्था सुरू करण्यासाठी नियोजन सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात 11 जिल्ह्यात प्रत्येकी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसंच संलग्नित 400 खाटांचं रुग्णालय सुरू करण्यात येईल. तर 6 ठिकाणी 100 विद्यार्थी क्षमतेचे शासकीय परिचर्चा महाविद्यालय सुरू करण्यात येईल. सर्व जिल्ह्यांमध्ये 15 खाटांचं अद्ययावत डे केअर केमोथेरपी सेंटर सुरू करण्यात येणार असून 234 तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेवा केंद्र सुरू करण्यात येणार आहे.